makar sankranti 2024 संपूर्ण माहिती. मकर संक्रांती हा सण कधी साजरा केला जातो? मकर संक्रांती हा सण कशा प्रकारे साजरा करतात? कोणत्या राज्यात साजरा करतात? अशा विविध प्रकारची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ऐन थंडीच्या दिवसात साजरा केला जाणारा सण म्हणजेच मकर संक्रांत. भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्यात विविध प्रकारचे भले मोठे सण साजरे केले जातात. त्यापैकीच अगदी कडाक्याच्या थंडीत साजरा केला जाणारा एकमेव सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या सणाला तिळाच्या लाडूचे भले मोठे महत्त्व आणि त्या लाडूसोबत असेही म्हटले जाते की संक्रांतीपर्यंत ते ती थंडी वाढते आणि संक्रांत झाल्यावर ते ते थंडी कमी होऊ लागते. मकर संक्रांती हा एक हिंदू सण आहे जो भारत आणि नेपाळच्या विविध भागांमध्ये साजरा केला जातो, जो सूर्याचे मकर राशीत संक्रमण चिन्हांकित करतो. हा सण साधारणपणे 14 किंवा 15 जानेवारीला येतो आणि वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. अनेक भाविक गंगासारख्या पवित्र नद्यांमध्ये विधिवत स्नान करतात. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या वेळी स्नान केल्याने पापांची शुद्धी होते आणि आध्यात्मिक पुण्य प्राप्त होते. भारतामध्ये मकर संक्रांती हा सण विविध प्रकारच्या नावाप्रमाणे साजरा केला जातो. दक्षिण भारतात याला पोंगल या नावाने ओळखले जाते, तर हा सण दक्षिण भारतामध्ये 4 दिवसाचा कापणीचा सण म्हणूनही ओळखला जातो. गुजरातमध्ये मकर संक्रांती या सणाला उत्तरायण म्हणून ओळखले जाते. आसाममध्ये मकर संक्रांती या सणाला माघ बिहू या नावाने ओळखले जाते. पंजाबमध्ये मकर संक्रांती या सणाला माघी या नावाने ओळखले जाते. पंजाबमध्ये माघी या सणाच्या दिवशी लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला जातात. अशा प्रकारे पंजाबमध्ये माघी हा सण साजरा केला जातो. गुजरातमध्ये मकर संक्रांत हा उत्तरायण म्हणून ओळखला जातो आणि हा सण पतंगबाजीच्या उत्साहाचा समानार्थी शब्द आहे. उत्तरायण हा शब्द सूर्याच्या उत्तरेकडील प्रवासाला सूचित करतो. हिवाळा संपतो आणि जास्त दिवस सुरू होतो. मकर संक्रांतीला ज्योतिषशास्त्रीय महत्त्व आहे, कारण ती सूर्याचे मकर राशीत संक्रमण दर्शवते. ही खगोलीय घटना दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीच्या आसपास घडते आणि सौर कॅलेंडरवर आधारित हिंदू सणांपैकी हा एक आहे.
सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस म्हणून मकर संक्रांती पाळली जाते. मकर हा शब्द मकर राशीला सूचित करतो आणि संक्रांती म्हणजे सूर्याची एका राशीतून दुसऱ्या राशीत होणारी हालचाल होय. हा सण उत्तर गोलार्धातील हिवाळ्यातील संक्रांतीशी देखील जुळतो. हिवाळ्यातील संक्रांती हा वर्षातील सर्वात लहान दिवस आणि सर्वात मोठी रात्र असते. मकर संक्रांतीनंतर दिवस हळूहळू मोठे होत जातात, जे हिवाळ्याच्या शेवटी आणि दीर्घ दिवसांची सुरुवात दर्शवतात. गुजरातमध्ये मकर संक्रांती ही उत्तरायण म्हणून साजरी केली जाते, जी सूर्याच्या उत्तरेकडे प्रवास करते. हे संक्रमण शुभ मानले जाते, जे दीर्घ दिवसांकडे बदलण्याचे आणि दिवसाच्या प्रकाशाच्या वाढत्या वर्चस्वाचे प्रतीक आहे. मकर संक्रांत हा एक शुभ काळ मानला जातो आणि या काळात लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. पवित्र नद्यांमध्ये डुबकी मारण्याची कृती पापांची शुद्धी आणि आध्यात्मिक पुण्य आणण्यासाठी मानले जाते. मकर संक्रांती हा सण म्हणजे सूर्यपूजेचे निमित्त. आरोग्य, समृद्धी आणि कल्याणासाठी आशीर्वाद मागण्यासाठी भक्त सूर्यदेव सूर्याची प्रार्थना करतात. यावेळी सूर्यनमस्कार देखील केला जातो. मकर संक्रांती केवळ ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातूनच महत्त्वाची नाही, तर सांस्कृतिक आणि कृषीविषयकही महत्त्व आहे. हा एक कापणीचा सण आहे जो संपूर्ण भारतभर साजरा केला जातो, जो यशस्वी कापणी आणि निसर्गाच्या विपुलतेबद्दल कृतज्ञतेचे प्रतीक आहे. केरळमधील सबरीमाला मंदिर मकर विलक्कू साजरे करते, जेथे यात्रेकरू मकर ज्योतीच्या साक्षीसाठी जमतात. एक आकाशीय प्रकाश मकर ज्योतीचे स्वरूप दिव्य आणि शुभ मानले जाते. काही लोक मकर संक्रांतीच्या वेळी धर्मादाय कार्य आणि तपश्चर्या करतात. या काळात गरजूंना देणे, दयाळूपणाची कृत्य करणे आणि आध्यात्मिक पद्धतींमध्ये गुंतणे हे पुण्य मानले जाते. मकर संक्रांतीचे ज्योतिषशास्त्रीय महत्त्व वेळ, ऋतू आणि सौर दिनदर्शिकेचे चक्रीय स्वरूप प्रतिबिंबित करते. हे गडद आणि थंड हिवाळ्याच्या दिवसांपासून दिवसाच्या प्रकाशात हळूहळू वाढ होण्यापर्यंतचे संक्रमण चिन्हांकित करते. आशा, नूतनीकरण आणि जीवनाचे चक्र चालू ठेवण्याचे प्रतीक आहे. ते म्हणतात ना, आता तिथे थंडी कमी होईल आणि ती उन्हाळ्याची सुरुवात होईल. मकर संक्रांती हा सण बदलत्या ऋतूंचे, शेतीचे महत्त्व आणि जीवनाचे नूतनीकरण यांचे प्रतीक असलेला सण आहे. हे समुदायांना आनंदी उत्सवांमध्ये एकत्र आणते, एकतेचे आणि सांस्कृतिक समृद्धीची भावना वाढवते. मकर संक्रांती हा सण 2024 सालामध्ये 15 जानेवारी 2024 रोजी आहे. मकर संक्रांती हा सण विविध प्रदेशांमध्ये विविध रीतिरिवाजाप्रमाणे साजरा केला जातो. प्रत्येक राज्यात या सणाचं वेगवेगळे नाव असून वेगवेगळ्या पद्धतीने मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो.
मकर संक्रांती पुण्यकाळ सकाळी 7:15 ते 6:21. मकर संक्रांती महापुण्यकाळ 7:15 ते 9:06. मकर संक्रांतीचे महत्त्व. वेदांमध्ये मकर संक्रांतीला महापर्व म्हणूनही ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व त्रास दूर होतात असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी दान, तपस्या आणि नामजप यांचे विशेष महत्त्व आहे. पवित्र नदीत स्नान करणे, भगवान सूर्याला नैवेद्य अर्पण करणे, दान किंवा दक्षिणा देणे, श्राद्धविधी करणे आणि व्रत पाळणे यासारखे सर्व प्रकारचे शुभ कार्य मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर केले जातात. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान केल्याने कुंडलीतील ग्रह दोष दूर होतात. यासोबतच सूर्यदेवाची कृपाही प्राप्त होते. धन्यवाद.